शिवसेनेने हिंदुत्वासाठी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं केली आहेत. त्याच्यामध्ये एक मैकावती, त्यानंतर किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगड. मलंगगडाचं आंदोलन हे अनेक वर्षापासून चाललं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली हे मलंगगडाचं आंदोलन जे आहे, मुक्तीसंग्राम हा सुरू झालेला आहे. बाळासाहेबांच्या आदेशाने हा सुरू झालेला आहे. आज आमची अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्रात तसं केंद्रामध्ये देखील हिंदूंचं तथाकथित सरकार आहे. या सरकारनी किल्ले दुर्गाडी आणि हे मलंगगडाचं जे प्रकरण आहे ते त्यांनी धसास लावलं पाहिजे. आम्ही शिवसैनिक पूर्वीपासनं हे मलंगगडाचं आंदोलन करतो. मैकावतीचं पण केलं होतं, त्यावेळेस देखील मैकावतीचं प्रकरण धसास लावलं. आता आमचे कपोते हे पूर्वीपासनं आहेत आणि ते आधी आहेत आणि अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे अनेक लोकं होती, पण त्याच्यातली आता बरीच लोकं निघून गेलेली आहेत आणि हे आंदोलन आम्ही यशस्वी करणार आहोत. आम्ही तुम्हाला दाखवून देणार आहोत, शिवसेना संपली आहे, शिवसेना शिल्लक आहे की शिवसेना उभारून निघालेली आहे. त्या दिवशी आपण सर्वांनी यावं आणि ज्या समस्या आहेत लोकांच्या त्या आपण निश्चितपणे त्याला प्रसिद्धी द्यावी.
इथे फक्त सत्ताधाऱ्यांचीच पहाट होते, मलंगमुक्तीकडे यांचं कुठलंही लक्ष नाही. यांचं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे आणि आम्ही ही जी आमची गेल्या अनेक वर्षापासून चाललेली जी मोहीम आहे, जी मलंगमुक्तीची मोहीम आहे, ती आम्ही अशी सातत्याने सुरू ठेवणार आहे. मलंगगडाची यात्रा सालाबादप्रमाणे या 12 फेब्रुवारीला होणार आहे आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. दरवर्षी शिवसैनिक तिथे आपली उपस्थिती मोठ्या संख्येने दाखवतात. यावर्षी देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे तिथे लोकांसाठी जेवणाची व्यवस्था, त्याचबरोबर स्वागत कक्ष आणि त्याचबरोबर येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी तिथे वर जाण्याची व्यवस्था शिवसेनेकडनं करण्यात येणार आहे. आमचे कार्यकर्ते तिथल्या लोकांना मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उभे असतील आणि ही जी मलंग मुक्तीची जी आमची मोहीम आहे ही सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून दिघे साहेबांच्या, बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. ती अशीच पुढे सुरू राहील आणि सत्ताधारी पक्षाने ही जी मलंग मुक्तीचा जो आम्ही नारा दिला आहे त्याला प्रतिसाद द्यावा अशी विनंती आम्ही करणार आहे.